राग येणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा राग येईल तेव्हा रिॲक्ट केलं तर बऱ्याच गोष्टी बदलतात. म्हणून थोडंसं थांबलं आणि थोडासा वेळ दिला तर बऱ्याच गोष्टी या बिघडण्यापासून नक्कीच वाचू शकतील. प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या परीने श्रेष्ठच असतो, फक्त एकमेकातील गुण शोधता यायला हवेत. आपलं बोलणं हे आयुष्यात खूप महत्त्वाचं ठरतं, कारण माणसाचं दिसणं हे फक्त आकर्षित करू शकतं, पण माणसाचं योग्य बोलणं हे माणसाला हृदयात स्थान मिळवून देतं. ज्याप्रमाणे आभाळातून पडणारं पावसाचे पाणी हे समुद्रापर्यंत पोहोचतंच, त्याचप्रमाणे निस्वार्थीपणे केलेल्या कामाचे फळ हे मिळाल्याशिवाय राहत नाही. आजच्या या जगात जो व्यक्ती जास्त प्रामाणिक असतो त्यालाच लोक एकटे सोडत असतात, कारण आजकाल माणूस जेवढा मान खोट्याला देतो तितक्या निम्म्याने देखील खऱ्याला देत नाही, कारण आजकाल खरं ऐकण्याची कोणामध्ये ताकदच नाही. आयुष्याच्या परीक्षेचा पेपर खरं तर खूप कठीण असतो, कारण आपण भावनांचा अभ्यास करत असतो, पण आजकाल भावनांपेक्षा व्यवहारालाच जास्त महत्त्व दिले जाते, त्यामुळेच तो आपल्याला खूप कठीण जातो. भाकरीची किंमत भलतीच भारी आहे आणि त्याची गंमत तर खूपच न्यारी आहे. गरिबाला ती कमवण्यासाठी आणि श्रीमंताला ती पचवण्यासाठी पळवत असते. ज्या व्यक्तीला स्वतःच्या चुका कधी कळतच नाहीत त्याला कितीही सल्ले दिले तरीही त्याचा काहीच उपयोग नसतो, कारण स्वभाव बदलण्याचं औषध अजून तरी कुठे उपलब्ध झालेलं नाही. कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, म्हणूनच तर गंगा नदीवर माणसांचा पूर आहे. पण पाप हे माणसाच्या विचारांमध्ये असते, जे कधी धुतले जात नाही आणि माणूस मात्र वरून शरीर गंगा नदीत शुद्ध करत असतो. आपल्या आयुष्यात एकतरी व्यक्ती ही पॉवर बँकसारखी असावी. जेव्हा आपल्या मनाची बॅटरी ही संपत असेल तेव्हा आपल्याला पुन्हा नव्याने चार्ज करणारी असावी. सुख हे माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेते आणि दुःख हे माणसाच्या धैर्याची परीक्षा घेते, आणि या दोन्हींमध्ये जो चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होतो तोच खरा यशस्वी होतो. माणूस स्वतःच्या गरजांपुरता स्वार्थी नक्की असावा, पण स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्याचं आयुष्य बर्बाद होईल इतका स्वार्थी मात्र नक्कीच नसावा. मन शुद्ध ठेवा आणि आचरण हे पवित्र ठेवा, मग सुख आपोआपच तुमचा पत्ता शोधत तुमच्याकडे येईल. एक काळ असा होता जेव्हा एखादा पाहुणा निघाला आणि बसमध्ये बसल्यानंतर डोळ्यात पाणी यायचं, आणि आज परिस्थिती अशी आहे की एखादा व्यक्ती जग सोडून निघाला तरीही माणसाच्या डोळ्यात अश्रू येत नाहीत. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.